शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. मी भक्ती देशकर तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजचा आहे मंगळवार आणि नेहमीप्रमाणे एका गृहिणीची जी काही कामं असतात ती संपलेली आहे. म्हणजे माझा स्वयंपाक झालेला आहे, मुलं शाळेत गेलेली आहे, फक्त देवपूजा बाकी आहे. तर आता मी देवपूजा करणार आणि एक छानशी अशी रेसिपी मी तुमच्यासाठी सेव्ह करून ठेवली होती, जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती मी शेअर करणार आहे. रोज रोज तेच तेच खाऊन, म्हणजे वरण भात भाजी पोळी तर आपण रोजच खातो, पण त्याच्यात थोडंसं काहीतरी ट्विस्ट आणलं तर ते जेवण अजूनच उत्कृष्ट होतं, अजूनच छान होतं असं मला वाटतं. तर आधी मी देवपूजा करते, मग तुमच्याशी रेसिपी शेअर करते.
तर मी आज तुमच्यासोबत हर्ब राईस अशी एक रेसिपी शेअर करणार आहे. रोजचं वरण भात किंवा जिरा राईस किंवा पनीर के मी आज पनीरचीच भाजी केली होती, तर पनीर पनीरच्या ग्रेव्हीसोबत नुसता राईस असं खाऊन जरा बोर झालं होतं. तर खूप दिवसाचं प्लॅनमध्ये होतं की हर्ब राईस करून बघावा, तर तो आज एक ट्राय दिलेला आहे आणि तुमच्याशी पण शेअर करायचा प्रयत्न केला आहे. तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला आवडतं का. तर इथे मी छान असा कांदा चॉप करून घेतला आहे. मी एकच कांदा वापरला आणि एकच मिरची वापरली, कारण हा दोघा जणांसाठीच राईस बनत आहे. सो तुम्ही तुमच्या मेंबर्स नंबर ऑफ मेंबर्स अनुसार तुम्ही राईस बनवू शकता. देवपूजेला जायच्या आधी मी राईस शिज बॉईल करायला ठेवून दिला होता आणि मी याच्यात बासमती राईस वापरलेला आहे. आणि त्याच्यात आणि शिजवताना अजून एक टिप, मोकळा असा छान राईस होण्यासाठी, जसं आपण बाहेर हॉटेलमध्ये राईस खातो, खूप जणं त्याला भिजत भिजत पण घालतात, पण मी भिजत न घालता मी डायरेक्ट लावला आणि त्याच्यात छान एक चमचाभर तूप पण टाकतं टाकलं की तुम्ही लिंबू पण पिळू शकता, पण मला असं कधी कुठेतरी वाटतं की त्या लिंबाचा आंबटपणा राईसला लागेल, म्हणून मी ते अवॉइड करते लिंबू पिळणं, मी तूप घालते. तर इथे मी छान एक मिरची आणि का एक कांदा चिरला आहे, त्याच्या सोबतीला मी जिरं पण घेतलेलं आहे. आणि मिरची एकच चिरली आहे, कारण मला खूप स्पायसी पण नको होतं. मला ते पनीरचा पनीरची टेस्ट आणि राईसची टेस्टला मिरचीनी ओव्हरटेक नको करायला हवं होतं. तुम्ही तुमच्या टेस्टच्या अनुसार मिरची वापरू शकता, नो डाऊट, पण मी इथे एकच मिरचीचा वापर केलेला आहे. कसं आहे ना, खूप तिखट असापेक्षा खूप फ्लेवरफुल एखादी गोष्ट बनणं खूप छान असतं, खूप छान वाटतं, त्यामुळे ते पॅलेटेबल पण असायला पाहिजे, जिभेला पण छान वाटायला पाहिजे. म्हणून मी सगळं एक समतोल ठेवला त्याचा. आता मी इथे पॅन ठेवलेला आहे, तुम्ही कढई पण वापरू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घ्या. त्याच्यात तुमच्या अनुसार तेल टाका. मी थोडंसं पॅनला फक्त तेल ब्रश करून घेतलं आहे याच्यासाठी की मी आता बटर घालणार आहे, तर ते बटर न जळण्यासाठी इथे कमी कमी लो टू मीडियम फ्लेमवर तुम्ही गॅस ठेवा आणि त्याच्यानंतर बटर तुम्ही तेल जरा छान असं तापलं की तुम्ही त्याच्यात मग बटर घाला. आणि ते बटर आधी तेल याच्यासाठी घालायचं की जेव्हा आपण बटर घालतो आणि समजा तुम्ही डायरेक्ट बटर घातलं तर ते बटर जळण्याचे दाट चान्सेस असतात, ते बटर जळतंच जळतं. त्यामुळे तुम्ही तेल घातलं तर बटर डायरेक्ट जळत नाही आणि एक छान असा अरोमा येतो. <laughs> ही माझी ट्रिक ट्रिक आहे नाईफनी बटरला सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची, तुम्ही पण वापरू शकताय, छान स्प्रेड होतं. आता मी त्याच्यामध्ये छान असं जिरं टाकलं, त्याच्यानंतर मिरची टाकली आणि त्याच्यानंतर कांदा टाकला आणि त्याला छान असं सॉते करून घेतला. कांदा एक ट्रान्सलुसंट होस तर कांदा ट्रान्सलुसंट होस तर आणि त्याचा एक कच्चा जो कांद्याचा वास येतो ना, तो वास जास्त तर तुम्ही असं छान त्याला परतवून घ्या. तुम्ही इथे बघू शकता की मी जिरं आणि मिरची घातलेली आहे आधी आणि मिरची अशी ती पण अशी छान फ्राय झाली पाहिजे, म्हणजे त्याचा जो तिखटपणा असतो मिरचीचा तो पण थोडा कमी होतो जेव्हा आपण छान तेलामध्ये तिला फ्राय करतो. इन केस ती चावल्या गेली तर ते तिखट पण नको लागायला आपल्याला, त्यामुळे ते एक छान अशी ती फ्राय करून झाल्यानंतर मग मी त्याच्यात कांदा टाकलाय आणि तो कांदा पण अशा छान ट्रान्सपरंट आणि मऊ होस तर तो भाजून घ्यायचा छान. हे बघा, असं छान असा तो कांदा सुंदर सुरेख असा भाजला गेला पाहिजे, म्हणजे त्याचा जो कच्चा वास असतो ना तो पण चालला गेला पाहिजे. आणि एक छान असा बटर, कांदा, मिरची, जिरं अशा छान फोडणीचा एक सुवास दरवळला पाहिजे किचनमध्ये, जेणेकरून जे लोकं बाहेर बसली असेल त्यांना पण भूक लागेल आणि खायची इच्छा होईल. तर कसं असतं ना, असं थोडंसं ट्विस्ट ट्रिक्सनी आपण स्वयंपाक बनवला तर स्वयंपाक पण छान होतो आणि फॅमिली मेंबर्सला काहीतरी वेगळं टेस्ट करायला पण मिळते. आणि इथे मी हा केयाचा मिक्स्ड हर्ब वापरलेला आहे. हे ॲक्च्युली माझ्याच्यानी पडतच नव्हतं, काय तर काय माहीत, ते शेवटी मग अपना हात जगन्नाथ असं म्हणत मी हातानेच त्याला स्प्रिंकल केलं छानपैकी आणि ते छान पडलंसुद्धा. त्या स्प्रिंकलरनी काय केलं पडलंच नाही माझ्याच्यातून. सो इथे छान असं मी मिक्स्ड हर्ब आणि त्याच्यानंतर थोडेसे असे चिली फ्लेक्स पण त्याच्यात टाकले होते आणि मग एक छान असा सॉते केला त्याला.
पुढे मी चिली फ्लेक्स टाकेल, तुम्ही बघू शकाल आता. तर मी म्हणत होती असं काहीतरी वेगळं, रोजच वेगळं बनवायची आपल्याला गरज नाही आहे, रोजचा तर स्वयंपाक असतोच. पण आज काय झालं होतं, आज माझं जेवण बाकी होतं आणि मी राईस बनवला पण नव्हता. सकाळी मुलांचा डब्बा केला आणि त्याची पनीरची भाजी पण होती आणि माझा नवरा पण जेवायचा बाकी होता. मग तो ते दुपारी येणार होते जेवायला. मग मी म्हटलं चला आज काहीतरी वेगळं असं करून बघूया. तर म्हणून म्हटलं चला आज हर्ब राईस आपण ट्राय करू आणि तीच रेसिपी तुमच्यासोबत पण मी शेअर केली आहे इथे. सो मी इथे असा छान असा राईस तो टाकून घेऊन तुम्ही बघू शकता एक एक दाणा छान असा मोकळा झाला आहे त्याचा, बिलकुल आसट नाही, चिपकलेला नाही, असं इतकं सुंदर. आणि म्हणजे जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करत आहे तेव्हा माझं जेवण पण झालं होतं आणि खरं सांगू इतका सुंदर आणि फ्लेवरफुल राईस झाला होता ना की तुम्हाला काय सांगू. तुम्ही नक्की नक्की याला ट्राय करा. असं गरम गरम पनीरची भाजी आणि त्याच्यासोबत हा हर्ब राईस अप्रतिम अफलातून लागतो खाण्यामध्ये, म्हणजे आत्मा असा तृप्त होऊन जातो खाल्ल्यानंतर. आणि याला छान असं मिक्स मिक्स अँड मिक्स करा मस्तपैकी आणि छान वाफे भरलेला भात. I know गृहिणींना वाफे भरलेला भात खाणं खूप मुश्किल असतं, कारण आपण नेहमीच आधी आपल्या फॅमिली मेंबर्सला देतो आणि मग आपण जेवतो. पण कधीतरी स्वतःला पण ट्रीट देऊन बघा असं काहीतरी करून. आणि बघा मी इथे शेवट चिली फ्लेक्स आणि थोडंसं मीठ पण स्प्रिंकल केलं आहे की समजा इन केस नुसतं खायची वेळ आली किंवा खावंसं वाटलं नुसतं तर आपण ट्राय करून बघ, म्हणजे खाल खाताना असं बिना मिठाचं नाही लागायला पाहिजे. आणि समजा तुम्ही पनीरच्या भाजीसोबत किंवा वरणासोबत दाल तडका, दाल मखनी, म्हणजे कशासोबत पण तुम्ही हा राईस खाऊ शकता. म्हणजे स्काय is the limit, तुम्ही कशासोबत पण याला ट्राय करू शकता खायचं. सो तुम्ही असा हा एक मी एक प्रयोग करून पाहिला आहे, तो नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा.
तर I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. नेहमीच आज मी पनीरची भाजी केली होती. तर नेहमीच आपण पनीरच्या ह्याच्यासोबत जिरा राईस, पराठा, लच्छा पराठा, पोळी, भात असं खातो. सो विचार केला थोडासा ट्विस्ट अँड टर्न द्यावा भाताला आणि त्याचा हर्ब राईस करावा. सो तुम्ही पण नक्की करून बघा घरी आणि कसं वाटतंय मला नक्की सांगा. सो आजचा व्लॉग थोडासा छोटा आहे आणि उद्यापासून रेग्युलर आपले व्लॉग्स येतील, रेग्युलर पोस्टिंग असेल. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. Till then bye bye, take care. खुश राहा, स्वस्थ राहा आणि मजेत राहा आणि मुख्य म्हणजे आनंदात राहा.